क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन तारी, शिव तुझे नाम हे संकटहारी, मीत विमीत मी शिवबा शिवारी. जय देव जय देव जय शिवराया.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नरराक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया,
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. सात बजे बैठ जाओ.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, चौकामध्ये.
DJ Vaibhav in the mix.
नत मोत्याची नाकामध्ये गे अंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. नत मोत्याची नाकामध्ये गे अंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये.
आंबा कनुगळात पाणी गे आंबा, पाणी गजान लाली लाले गे लाली लाले, पाणी गजान लाली लाले गे लाली लाले.
गजपती, अश्वपती, भूपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्याय मंडित, शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत, राजनगरी धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
माता असते. म्हणूनच तुम्ही तिला शहाजींची पत्नी म्हणून नाही तर शिवाजींची आई म्हणून ओळखता. अशा या राजमाता जिजाऊंनी शिवबांना घडवले. चला तर मग बघूया जिजाऊंनी शिवरायांना कसे घडवले.
तूच अर्जुन, तूच केशव, तू तुझा हो सारथी. तूच अर्जुन, तूच केशव, तू तुझा हो सारथी. करुणी वार गनी वावर दे भूमी आहुती. करुणी वार गनी वावर दे भूमी आहुती. तूच अर्जुन, तूच केशव, तू तुझा हो सारथी. करुणी वार गनी वावर दे भूमी आहुती.
गुजरात माऊली सावली कळकोट लावणी शिवशंकरा, युक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, दुष्ट दुर्जना प्रलयंकरा.
अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे, नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे, अन्यायावर उगारलेला बाहू पाहिजे, पुन्हा एकदा शिवराय आणि जिजाऊ पाहिजे. आजची ही परिस्थिती बदलण्यासाठी पुन्हा एकदा शिवराय आणि जिजाऊ पाहिजे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. हर हरी. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. हर हर महादेव, हर हर महादेव.
अरे दिवंडी दिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या, साऱ्या साऱ्या जगाला कळू द्या, अखंड हिंदुस्थानात नवा सूर्योदय झालाय. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आलाय.
आस्ते कदम, आस्ते कदम, राज आले आस्ते कदम.
महापुरुषानं पुढे चालवलं ते धर्मवीर संभाजीराजे. अशा महापुरुषांना, युगपुरुषांना मी सर्वप्रथम या ठिकाणी वंदन करते. भक्ती ज्ञान वैराग्याचा संगम संत तुकाराम महाराज, नामाचा महिमा संत नामदेव महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, वीर एकलव्य अशा संत महंतांनाही मी या ठिकाणी वंदन करते. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना विद्ये खचले, एवढे अनर्थ एका विद्येने केले. अशा शब्दात शिक्षणाची महती सांगणारे महात्मा ज्योतिराव फुले, तसेच स्त्री शिक्षणाच्या देवता सावित्रीबाई फुले यांना देखील मी या ठिकाणी वंदन करते. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आणि भारताची राज्यघटना लिहिताना मला फार कष्ट घ्यावे लागले नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. असं म्हणत आपल्या या भारत देशाला संविधान बहाल करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही आम्ही या ठिकाणी वंदन करते. तसेच लोकमाता अहिल्याबाई होळकर, महामाता रमाबाई आंबेडकर आणि पहिल्या मुस्लिम स्त्री शिक्षिका फातिमा बीबी शेख अशा सर्व महामातांनाही वंदन करते. आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ श्रेष्ठ वरिष्ठ तुला मुलाचे मान्यवर आणि समोर उपस्थित असलेल्या उद्याच्या भारताची रक्ताची सळसळती तरुण पिढी आणि आजच्या या कार्यक्रमाचा आणि तुम्हा सर्वांचा जो काही आनंद आहे, जो काही उत्साह आहे, तो बघून मला एक शेर आठवतो. उन्होंने नस देखी हमारी, उन्होंने नस देखी हमारी और बीमार लिख दिया. उन्होंने नस देखी हमारी और बीमार लिख दिया. रोग पूछा उनसे, रोग पूछा उनसे तो भगवे से प्यार लिख दिया, तो भगवे से प्यार लिख दिया. कर्जदार रहेंगे हम उस वैद्य के, कर्जदार रहेंगे हम उस वैद्य के, क्योंकि दवा में छत्रपती शिवाजी महाराज का नाम लिख लिया, छत्रपती शिवाजी महाराज का नाम लिख लिया. खरं तर 300-350 वर्षापूर्वी इथे गावगाडा पद्धत असायची. बादशांना सारा वसुलीसाठी देशमुख, देशपांडे, कुलकर्णी, मोकाशी असं माणसं नेमलेली असायची आणि ही माणसं इथली जागीरदार होती. बादशाचा आदेश यायचा, पैसा मागवला जायचा. मग ही माणसं इथल्या काम करायला, कष्ट करायला, शेतकऱ्याला लुबडायची, नागडायची, तुडवायची. अर्धा पैसा बादशाला पाठवायची आणि अर्धा खिशात घालायची. असं इथल्या काम करायचं, कष्ट करायचं, शेतकऱ्याचं, असं इथल्या काम करायचं, कष्ट करायचं, शेतकऱ्याचं दुःखात जगणं सुरू होतं. आणि हे दुःखात जगणं एका माय माऊलीला सहन होत नव्हतं. त्या माय माऊलीचं नाव होतं जिजाऊ. कोण या जिजाऊ? सिंदखेडच्या लखुजादाना चार दत्ताजी, रघुजी, अश्विनजी, बहादूरजी आणि या चारही मुलांच्या पाठीवर एक मुलगी जन्माला आली. नाव
कदाचरी डोळे मिटून घेतो, मी तुझ्या पाशी येतो. डोळे मिटून घेतो, मी तुझ्या पाशी येतो. वाटे तुझी दे सदा माझ्या आयुष्याला. माझ्या राजा, माझ्या शिवबारा, माझ्या राजा, माझ्या शिवबारा, शोध कुठारा, धाव कसारा, मी स्वतःला पाहू कसारा, या मावळातून मावळून तू कधीच गेला र. माझ्या राजा, माझ्या शिवबारा, माझ्या राजा, माझ्या शिवबारा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोळी टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोळवत राग रौद्र दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोळी टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोळवत राग रौद्र दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा.
त्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी राज्य स्थापन केलं. म्हणजे राजाचा मुलगा राजकुमार तो राजा व्हायचा. तर शिवाजी महाराजांचे वडील काही राजे नव्हते, ते एक सरदार होते. पण जिजामातेच्या प्रेरणेने या 15 वर्षाच्या बालवयात शिवाजी महाराजांनी स्वतःचं स्वराज्य स्थापन केलं. त्यांनी माणसं तयार केली. ते रत्नपारखी होते. रत्नपारखी म्हणजे माणसं कशी रत्न पारखणारा, जे रत्न असतात ते खरं रत्न आहे का, तसं शिवाजी महाराजांना माणसं कशी ओळखायची, जसं आश्वपारखी घोडा कसा ओळखायचा, तर शिवाजी महाराजांचा जो अभ्यास होता त्यांचा भूगोल खूप चांगला होता.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
त्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी राज्य स्थापन केलं. म्हणजे राजाचा मुलगा राजकुमार तो राजा व्हायचा. तर शिवाजी महाराजांचे वडील काही राजे नव्हते, ते एक सरदार होते. पण जिजामातेच्या प्रेरणेने या 15 वर्षाच्या बालवयात शिवाजी महाराजांनी स्वतःचं स्वराज्य स्थापन केलं. त्यांनी माणसं तयार केली. ते रत्नपारखी होते. रत्नपारखी म्हणजे माणसं कशी रत्न पारखणारा, जे रत्न असतात ते खरं रत्न आहे का, तसं शिवाजी महाराजांना माणसं कशी ओळखायची, जसं आश्वपारखी घोडा कसा ओळखायचा, तर शिवाजी महाराजांचा जो अभ्यास होता त्यांचा भूगोल खूप चांगला होता.
जय महाराष्ट्र.
माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळसाची वरी कोरडी अभिमानाची घेतिया, कोलाडी मनगटे खेळती खेळती मध्ये दारिद्र्याच्या उन्हात भिजला, निधड्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली शहरी अंबरात तो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.